वास इच्छित जे जे मिळते जास. परिहिंडे हा दारोदारी त्रैलोक्याचा पती, हो त्रैलोक्याचा
पती. मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती.
दशावतारी जन्म घेऊनी थकलासे हा रक्षुनवनी.
अजूनही धावे संकट पडता शोधित राणे किती, हो शोधित राणे किती. मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती.
अघटित करणी गुरुरायाची नाही कुणाला समजायाची.
कष्ट तनुसी काही असावे असेल ज्याचे मती, हो असेल ज्याचे मती. मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती. भस्म सुशोभित कोमल काया दारी आलायती, हो दारी आलायती. मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती, मागतो भिक्षा ओम भवती. अन्नपूर्णे सदा पूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती. ॐ भवति भिक्षां ददातु. ॐ भवति भिक्षां ददातु. ॐ भवति भिक्षां ददातु. सिद्धांत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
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 दिगंबरा दिगंबरा
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा.
सर्व सेवेकरांना एक सूचना आहे. सूचना अशी आहे की आता नैवेद्य होईल आणि हा जो काही महानैवेद्य आलाय ना, आरती झाल्यानंतर हा नैवेद्य तिकडं नेणं आणि प्रसाद वाढणं हे खूप आज अवघड दिसतंय मला, जिकिरीचं दिसतंय. तर काय करा की नैवेद्य दाखवून झाला की हा महानैवेद्य सेवेकरांनी तिकडे घेऊन जायचा आहे, म्हणजे मग तो पहिल्या पात्रापासनं सगळ्यांना त्याचा प्रसाद यथोचित घेता येईल. आणि मगाशी बोलता बोलता एक गोष्ट माझ्या हातनं अनावधानाने राहून गेली. ती गोष्ट अशी की जे ग्रंथ आपल्याला प्रसाद रूपाने जे मिळाले, तर हे ग्रंथ प्रसाद रूपाने आपल्याला देण्याकरता ज्या काही ज्यांनी ज्यांनी या ग्रंथ छपाई करता आपल्या वाडवडिलांच्या पुण्यस्मरणार्थ ज्यांनी हे योगदान दिलं त्या सगळ्यांचं एकदा मी या निमित्ताने विशेष आभार मानतो, कौतुक करतो की हा ग्रंथ प्रत्येकाच्या घरात पोचवण्याकरता त्यांचा सगळ्यांचा खूप मोलाचा वाटा आहे. तर आता नैवेद्य होईल, आरतीला सुरुवात होईल. आणि या ग्रंथछपाईमध्ये मला एक अजून कौतुक असं वाटतं की या ग्रंथछपाईची कुठलीही सूचना न देता सुद्धा आपल्या इथं पुढील ग्रंथछपाई करता काही नावं कार्यालयात आलेली आहेत. मी त्यांचंसुद्धा मनापासून कौतुक करतो, कारण हे लहान सहान काम नाही आहे की जसं मंदिर बांधणं असेल किंवा हे असेल तर हे ग्रंथ छपाई आणि हे ग्रंथ घरात जाणं म्हणजे समाज घडवण्याचं एक खूप मोठं कार्य यामार्फत होते. तर परत एकदा मी मनस्वी त्यांचे आभार मानतो आणि पुढं आरतीला सुरुवात करायला सांगतो.
मान्यवरांनी आरतीसाठी इथे समोर उभं राहावं. यानंतर आरतीची नावं आहेत सौ अर्चना रवींद्र देशमुख व रवींद्र देशमुख, श्रीमती स्मिता देशपांडे, रोहित सतीश बोराळकर, गणेश मणेरकर, रामदास धुंडीराज गुंजाळ. आरती ज्यांची आहे मान्यवरांनी इथे समोर उभं राहायचं आहे आरतीसाठी आणि त्यांच्या मागे लाल पट्टीमध्ये ज्यांची ज्यांची नावं आहेत त्यांनी उभं राहायचं आहे आरतीसाठी. तर आरतीची नावं इथे जे लाल पट्टीमध्ये बसलेले आहेत त्यांनी उभं राहायचं आहे, इथे आरतीसाठी उभं राहणार आहे सगळे. आरतीची नावं आहे सौ अर्चना रवींद्र देशमुख, रवींद्र देशमुख.
हॅलो, सेवेकरांनी हा महानैवेद्य आधी तिकडं भोजनशाळेकडे घेऊन जायचा आहे, कारण प्रसाद हा पहिल्या व्यक्तीपासून शेवटच्या व्यक्तीपर्यंत हा महानैवेद्याचा प्रसाद पोचणं आवश्यक आहे. हा सगळा प्रसाद तिकडे जाऊ द्या.
ॐ वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्धोत्तमः.
हॅलो.
अगरेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. सद्गुरुनाथदेवताभ्यो नमः. धूपम् अग्रापयामि. दीपं साज्यञ्चवर्ति संयुक्तं वह्निना योजितं मया. दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह. सद्गुरुनाथ देवताभ्यो नमः. दीपं दर्शयामि. नैवेद्यं शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यताम्। ॐ सत्यन्तरतेन बर्हिञ्जामि। ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा। पूर्णब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि। मध्ये पानीयं समर्पयामि। पुनर्नैवेद्यं निवेदयामि। ॐ प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा। पूर्णब्रह्मणे नमः। नैवेद्यं समर्पयामि। उत्तरापोषणं समर्पयामि। हस्तमुखप्रक्षालनं समर्पयामि। करोद्वर्तनार्थे चन्दनं समर्पयामि। मुखवासार्थे वीडापुगीफलताम्बूलं समर्पयामि। दास्यमान् द्रव्यदक्षिणां समर्पयामि। अथ उत्तरनीराञ्जनकार्यम्।
नाव आरतीचे नाव घेतले का? झाले का आरतीचे नाव?
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराचे, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुमेश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, चंदन पुरे चरणी घालिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंडा वक्रतुंड त्रिनयना, माता वाटला हे सुना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी दुर्ग संसारी, नाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. त्रिभुवनी माता तुलय सेनारी, नारी समरे परंतु न बोलवे काही, आई वाद पडला पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लागी. जय देवी जय देव जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा. आंबे तुझ वाचून कोण पूर्ण आशा, नरहरी तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. ग्रंथा माझे ग्रंथ सद्गुरु चरित्र, तिन्ही लोकिया अमृत पात्र, स्वीकारून या वाचा नित्य पवित्र, 84 चुकले सारे हे सत्र. जय देव जय देव जय ग्रंथ राजा, वाचून नासती बाधा नरांच्या. जय देव जय दत्त लीला जणू कायासे तुमची, वस्त्रे निर्मळ प्राकृत भाषेची, उपमा दृष्टांतांच्या सुंदर मालांची, सदावर जुळली धन्य सिद्धांची. जय देव जय देव जय ग्रंथ राजा, वाचून नासती
बाधा नरांचा. जय देव जय देव.
हृदय सद्गुरु तुमच्या साक्षात वसती, निरंतर पठणे दर्शन देती, धूप दीप उजळणी करुणी आरती, आशीर्वाद आनंदा प्रती. जय देव जय देव जय ग्रंथ राजा, वाचून नासती बाधा नरांच्या. जय देव जय देव. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हजारा, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राणा, घेती नेती शब्द नये अनुमाना, सुरमुनी योगी समाधी ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळिता हल्ली भवचिंता. जय देव जय सभायाभ्यंतरी तू एक दत्त, आभाग्यासी कैसी नरे.
मात पराही परतली
जन्म मरणांचा पुरलासे अंत. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळिता हल्ली भवचिंता. जय देव जय दत्त येऊन या उभा ठाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिला, जन्म मरणांचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळिता हल्ली भवचिंता. जय देव जय दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, वितुपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता, आरती ओवाळिता हल्ली भवचिंता. जय देव जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरुराया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरुराया. अनंत रूपे तत्व एकची, अनंत रूपे तत्व एकची, आरती गुरुराया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरुराया. आदि अंती दावितची ते जन्मुनि नरदेही. रामकृष्ण श्रीपाद वल्लभ अगणित नामानी. दिव्यत्वाची अखंड ज्योती, दिव्यत्वाची अखंड ज्योती, तत्वबोध मूर्ती. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरुराया. गुरु सारिखे दैवत नाही या जगती कोण. अनंत नामे अनंत रूपे परितत्व एक. निज भक्ता प्रभु द्यावी सुबुद्धी, निज भक्ता प्रभु द्यावी सुबुद्धी, न करण्या भेद. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरुराया. गुरुचरित्रे गुरुतत्वाचे अखंड चिंतन. मनी खसता तत्व बोध अलभ्य दर्शन. अनंत भक्ताला हो दर्शन, अनंत भक्ताला हो दर्शन, प्रार्थी मकरंद. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरुराया. अनंत रूपे तत्व एकची, अनंत रूपे तत्व एकची, आरती गुरुराया. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री सद्गुरुराया.
आरती श्री गुरुदत्ताची, श्री नरसिंह सरस्वती प्रभूची. आरती श्री गुरुदत्ताची, श्री नरसिंह सरस्वती प्रभूची. दत्ताचा सगुण अवतार, रूप बहु साजिरे सुंदर, कटीवर छाटी भगवी, गळ्यामध्ये रुद्रमाळ कंठी, पायी खडावा शोभती, विभूती शोभते सर्वांगे, राहती औदुंबर तळी. वंदुया चरण अर्पुनी सुमन, करूया पूजन ओवाळून पंच प्राण ज्योती. श्री नरसिंह
सरस्वती प्रभुची.
आरती श्री गुरुदत्ताची,
श्री नरसिंह सरस्वती प्रभुची.
त्रिभुवनी संचार करते, संन्यास काशीपुरी घेते, परतुनी ग्रामासी येते, माता पित्या निज रूप दावेते, माता पित्या आशिष देते, उणे ना कधी न तुम्हासे, परतुनी देशाटना जाते. जेथे ते जाती क्षेत्र ती होती भक्त बहुतमत वंदिती श्री गुरु चरणासी.
श्री नरसिंह सरस्वती प्रभुची
आरती श्री गुरु दत्ताची,
श्री नरसिंह सरस्वती प्रभुची.
बासर औदुंबर वाडे गाणगापुरी संगम तोरे, नित्य घेती भिक्षा ग्रामासे, अनंत भक्ता उद्धरते, करूया मनोभावे अरते, लावुनी देह पोत चरणे, जाऊया रंगून भजने. प्रार्थितो नित्य दास मकरंद घडो मज नित्य सेवा श्री गुरु चरणाची.
श्री नरसिंह सरस्वती प्रभुची
आरती श्री गुरु दत्ताची,
श्री नरसिंह सरस्वती
प्रभुची.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
भाव फुलांचे अर्पितो सुमने श्री गुरु ग्रंथासी.
भक्तिरसाची अमृतवाणी द्या निज दासासी.
येईल तैसी करीतो सेवा नाही बुद्धी माझी.
अखंडानंद तुझेच भक्त देती शब्द दृष्टी.
भाव फुलांचे अर्पितो ओंजळ तुझी आहेत चरणी.
घ्यावी मानुनी भाव सुमने पुष्प गुलाबांची.
बिल्व मंजिरी अनंत कुसुमे शब्द प्रतिभेची.
नकोच न लगे मी पण मजला बुद्धी द्यावी ऐसी.
मम मानसी प्रार्थितो नित्य सेवा घडो साची.
प्रार्थितो मकरंद सरुद्या जीवन सेवा करताही.